अनाथ आहे. त्याचे वडील नुकतेच आपल्यातून गेले, परंतु विकास काका रानवडेनं त्यालाही तयार केलेला आहे. दोन्ही खट्ट आहे.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
इकडा निकाल, अमोल वालगुडेचा निकाल.
हो.
वस्ताद गणेश भाऊ दांगड यांचा पट्टा विजयाला.
निकाल लावती कुस्तीचा निकाल लावला आणि विजय झालेला आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेखचे पिताश्री पैलवान आदमबाई शेख, वारकरी केसरी रावसाहेब शिंदे उपस्थित.
सचिन चौधरी यांच्याकडून दीपक पवार आणि अमोल वालगुडेंना एक एक हजार रुपयाला बक्षीस घेऊन जायचंय. अमोल, अमोल, दीपकचंही बक्षीस. दीपक.
आणि मैदानवरती आलेले आहेत. कुस्तीला सुरुवात होते, कुस्ती चालू होते, एक चांगली कुस्ती. हा, हा बोला.
ओ तात्या, या दोन्ही पोरांची माहिती सांगा जरा.
हे पहा, अजिंक्य रानवडे हात वरती कर. आता सांगेश्वर धायगुडे सरांनी सांगितलं, त्याचे वडील आपल्यामधून निघून गेलेले आहेत. त्याला चुलत्याने सांभाळलेलं आहे आणि Nikhil Mane त्याचे आई वडील दुसऱ्याच्यात कामाला आहेत.
वा,
अशी कुस्ती लागलेली आहे. दोन छोटे पैलवान लढायला लागलेले आहेत. दिसाय छोटे आहेत पण कीर्तीला मोठे आहेत. धैर्यशील भैया गायकवाड भैयाने खरोखर एक हिरोन कुस्ती लावलेली आहे. धैर्यशील भैया गायकवाड, गणेश नाना लोणकर एक हजार रुपये नानाने जाहीर केलेला आहे. सागर दादा
माझे दोन हजार रुपये माझे.
आणि धैर्यशील भैयांचे दोन हजार रुपये.
ऐका सर, हे थांबा निखिल, या कुस्तीला गावकीचे एकवीसशे रुपये, भैया साहेब गायकवाड, धैर्यशील गायकवाड दोन हजार रुपये, पैलवान नाना लोणकर एक हजार रुपये, तेजस कोदरे तीन हजार रुपये,
हा निखिल थांब. वा, एक्केचाळीसशे, एक्कावनशे, आठ हजार शंभर रुपये, नऊ हजार शंभर रुपये,
माझे एक हजार रुपये, प्रसाद गायकवाड पाचशे रुपये, पैलवान प्रसाद गायकवाड,
नऊ हजार सहाशे,
करा की टाळ्या जरा.
एकवीस हजार
रवींद्र कांबळे पाचशे रुपये,
साडे एकवीस, सौरभ निवशे एक हजार,
बाबा घोलपचे पाचशे आणि अण्णा पठारेचे तीन हजार रुपये,
पंचवीस हजार शंभर रुपये.
वा, आणि कुस्तीला प्रारंभ झाला इकडं.
पंचवीस हजाराची चिल्लर केली तर दोघांपेक्षा
पंचवीस हजार रुपये लावली कुस्ती. रवींद्र लोणकर दोन हजार रुपये.
शाबास. घोट्या आणि मोळी.
सगळ्यांचे पैसे जमा करा, चला पटापटा.
अरे कमरा दाबू नका फक्त. हा हा,
ए कमरत कमरत दाबायचं नाही, कमरत दाबायचं.
मधी घ्या, मधी घ्या.
अहो चिल्लर केली तर दोघांच्या वजनापेक्षा जास्त भरत की.
हो हो हो,
सगळ्यांचे पैसे जमा करा. वरचे सगळ्यांचे पैसे ताब्यात घ्या.
एकच पंच असावा. हे पैसे घ्या.
सागर हो,
ही कुस्ती
दीपक चव्हाणांचे दोनशे रुपये. सागर भैया कोदरे एक हजार रुपयाला सचिन चौधरींचे जमा करून घ्या. धरा.
बाबा.
तानाजी आप्पा हरभरे यांच्याकडून एक हजार रुपये.
आणि कब्जा घेतला पलीकडा रानवडेनं. हो हो.
ज्यांच्या इनाम पुकारले पैसे जमा करा.
नीट कुस्ती करा शबास. अरे नाकाला पट्टी. रानवडे तोही काही कमी नाही Nikhil Mane तोही कमी नाही. करा टाळा जरा.
सुनील गायकवाड मंडप कॉन्ट्रॅक्टर दोनशे रुपये. अठ्ठावीस हजार रुपये इनाम झालेला आहे.
संतोष पाखरे पाचशे रुपये द्या.
साडे अठ्ठावीस.
शबास निखिल अजिंक्य कुस्ती करायची थांबू नको.
सलस
हा निखिल वा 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 वा.
अनिल सलस यांच्याकडून पाचशे रुपये.
सुटून निघाला.
जितीन दादा का ए संतोष पाखरे युवराज गायकवाड जितीन का- दादा कांबळे यांच्याकडून एक हजार रुपये बाहेरून पैसे घ्या लगेच.
आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती.
हो पटाला लागला आणि कब्जा घेतलेला आहे पुन्हा एकदा रानवडेनं. आडव्या हाताची पकड. हो. वस्ताद विकास काका रानवडे यांचा पट्टा अजिंक्य रानवडे यांचा चला.
अरे.